मायला करंट लागून बी मेलं नाही म्हणजे रानडुक्कर.
तर मला तर काहीच कळत नाही बाबा इथं. अहो कुठल्या अँगलला डायरेक्टर दिसायला, कुठल्या अँगलला दिग्दर्शक दिसायला तो? मला तर तो आहे ना पिदाडा ड्रायव्हर दिसतो, ड्रायव्हर ते बी बंद पडलेला ट्रॅक्टरचा.
कशाचा डिरेक्टर आणि डिरेक्टर? मला तर ते निव्वळ गंडे घालणार दिसतंय.
गंड्याचा शब्द आहे ना तुम्ही पण वापरू नका बाबा.
चला आता तुम्हाला माझं नियोजन दाखवतो मी.
नियोजनाचा शब्द वापरू नका, तुमच्या पाया पडतो बघा. काहीतरी खायला पाहिला असेल तर मला तेवढं घाला बस.
घरात तर काही नाहीये, पण मस्तपैकी शेतातले काटेरी वांगे आणतो, भरीत करू नंबर एक. त्या गाडवाला सांगतो लगेच भाकरी गिकरी आणायला. थोडाफार खर्च करावा लागन.
खर्चाला माझ्याजवळ पैसे नाहीत बाबा आता.
मग ते जाऊ द्या, त्या डिरेक्टरला घालून आपण गांडा नंबर एक.
अहो का कोणाला गंडा घालायचा घाला, कोणाला गंडा बांधायचा बांधा, पण मला पैसे पहिले ना काहीतरी खाऊन घाला.
चला तुम्ही, चला तुम्ही.
आता कशाला मला पुन्हा शेतात.
चला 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 तुम्ही, चला चला, नियोजन लावतो चला.
आई राव,
तू माझा गोविंदा, तू माझा स्टार, तू मोठा झाल्यावर मला विसरून तर जाणार नाही.
नाही, दर गुरुपौर्णिमेला मी तुमच्याच घरी येऊन करतो. अहो सर, तुमचा अभिषेक.
असं होय.
हा.
बर, लोकेशन तर बघून झालंय, आता लंचचं काहीतरी करू.
अहो दोन दाजी तिकडे आले, त्यांना विचारत आपण जेवणाचं काय. चला.
चला.
ओ दाजी, दाजी, जेवणाचं काय आहे?
काय करू माहिती का, ह्या डायरेक्टरला आणि ह्या गाढवाला कमीत कमी भांडे तर घासायला लावू.
हो.
आणि जेवायचं नियोजन ह्याच्याकडूनच करू.
या बेटा, या या या.
गाडू आज गाडू.
हा.
मग काय करा, त्या लंच बजेट मधून थोडे पैसे द्या, आपण खाण्यापिण्याची तयारी करू.
माझ्या फिल्मचं एवढं बजेट नाहीये. माझ्या फिल्मने एकदा का ऑस्कर जिंकला ना, हवे तेवढे पैसे मी तुम्हाला देतो. तोपर्यंत तुम्ही खर्च करा.
बाबो, एक काम करा, तुम्ही झाका डोळे आता
आणि घाला कानात बोट.
घाला.
घाला.
डिरेक्टर आहे म्हणे.
थांबा. ए इथं आजूबाजूला पागलखाना तर नाही ना? हा? तिथून तर पकडून आणलं नाहीस नाही इकडे. कुठून आणलंस पागल हे? अरे तू येड आहेस मग आम्ही येडेत का रे?
आजी, मी तुमच्यावर काळजाचा तळापासून विश्वास ठेवला होता. तुम्ही बी या बदमाश माणसासारखे निघाले. मला वाटलं होतं तुम्ही माझ्या फिल्मसाठी थोडाफार सपोर्ट करता पैशांचा, पण दाजी तुम्ही बी ह्या माणसासारखा बदमाश निघाले, बदमाश.
मला बदमाश म्हणतस काय येडे?
उघडू का डोळे?
बघा हे गाडव.
पैसे नाहीत ना तुझ्याकडे? काम करावं लागन, आम्हाला जीव घालावं लागन, भांडे गिंडे धुवावं लागतील. चल नीट कामाला लाग, चल.
दाजी, तुम्ही माझ्या डायरेक्टर सरला काम सांगायला मला लाज वाटायली. त्यांचे सगळेच काम मी करणार मी.
माझी पिक्चर लवकर ऑस्करला जायला पाहिजे, मग दाखवतो यांना.
हा बोललास ना, आता शब्दावर फक्त राहायचं.
हा.
सगळे काम तुम्ही दोघांना करायचे. आज फक्त आम्ही खाणार. घरी ताईला सांग भाकरी आणायला आणि जा चल.
दादी, मी तुमच्यासाठी काही पण करतो, पण या बदमाश माणसासाठी मी काहीच करू शकणार नाही.
माझ्या पिक्चरचं बजेट कमी म्हणून हे सगळं चाललंय.
नीट बोल.
दादी, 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 दादी,
गाडवा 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 नीट बोल गाडवा. बघ किती जीव घेईन बघ.
भेटला माझ्या फिल्मला विलन भेटला.
बघा हे गाढव जाय तिकडे. कसलं आणलं धरून ये गाढव.
दादी, जीभ सांभाळा.
तुझं तोंड सांभाळ, जीप सांभाळ आणि भाकर आण जा चल.
मी वांगे आणतो आता.
वांगे? अहो आज रविवार आहे.
द्या मग पैसे.
नाही वांगे ठीक आहे, वांगे बी छान असेल. जा, वांगे आणा जा.
चल मी वांगे घेऊन येतो.
हा हा आणि डायरेक्टर साहेब ना काय म्हणतो, तुम्हाला आता आहे ना खूप जिम्मेदारीचे काम आहे, भांडे घासावं लागतील.
हो घासतो बी, तसंही माझ्या फिल्मचं बजेट कमीच आहे, हेही काम करतो मी.
हा, करावंच लागतंय. चला वांगे खायचेत म्हणल्यावर चला लवकर.
ओ साडू बघा ते नीट भांडे घासते की ते.
ते भांडे आणायला गेले, तुम्ही तुमचं काम नीट करा.
बर बर बर. मायला आज रविवार नंबर एक होता, पण चतुर्थीच आली राव. नाही तर गेल्या रविवार सारखा नंबर एक चिकन मटन दारू. मायला बारक्या साडूलाच घातला असता गंडा.
काही बोलले का?
नाही नाही भाजाला भास.
हा भास शायला मला झाला भास, मलाच होती ना खाज.
हा
चांगला IT job करणारा मी यांच्या नादात येऊन कांदे घाडावं लागायले. ओ साडू वांगे भाजले का?
हो भाजले भाजले.
काय भाजले?
हो आणा इकडे डिरेक्टर भांडे गिंडे घेत देतो तुम्हाला गिळायला आता. चला वांगे आणतो.
बसा बसा खाली बसा.
दादी भाकरी आणल्या, भाकरी. ओ डायरेक्टर सर, भाकरी आणल्या, भाकरी.
माझा गोविंदा आला, माझा हिरो माझ्यासाठी भाकरी घेऊन आला.
अहो फक्त भाकऱ्याच घेऊन आला ना, कोहिनूर आणलं आणि गर्दाच करलात तुमच्या तवायला.
भाकरी तुमच्या भाकरी बिकरी आणत नाही मी.
माझ्या आणल्यास का नाही भाकरी?
मी माझ्या लाडाच्या दादीच्या भाकरी आणल्यात. हा हा, भान मारली दाजी, भाकरी आणल्या.
बांधून मारीन का नाही तुला? हा, माझ्या नाही आणल्या भाकरी.
हा हा, ठीक आहे ठीक आहे, वा छान छान. बसा बसा, नुसतं बसू नको, चटई हातात.
ओ डायरेक्टर सर, चटी बिटी टाका की.
आणि इकडं इकडं बस करा, तिथं बसा, गोल रिंगण करू. नंबर एक
हा दाजी, दाजी
हो हो.
या दाजी.
साडू कसे वांगे?
हा.
हा, आपल्या शेतातले आहेत. कसं वांग?
मला द्या, मला मला द्या
तुम्ही
हा, देतो, थोडं काम करा पहिले.
भाकरीवर, मी खातो.
तू नाही रे गाडवा, माझ्या भाकरी आणल्यास का माझ्या नावच्या?
केलं ना भांडे घासले ना एवढे मोठे.
आणत नसतो मी.
काय
मी माझ्या दादाच्या भाकरी.
हो बर चालेल.
साडू तुम्हाला माहित नाही हो काय? हे लय काळ डुक्कर आहे आणि हे आणलंय मोठं.
दाजी जीप सांभाळा.
हा, नीट बोल. थांब नाही, थांब रे.
हो तसं करू नका, डायरेक्टर सर आहेत माझे.
बापरे तू कसं आहे जलकार.
चटणी नका टाकू.
मलिदा.
धन्यवाद.
का झालं डायरेक्टर साहेब?
अरे
अरे मागे शेतात डायरेक्टर सर.
शेतात जा, शेतात.
मायला, अरे डायरेक्टर आहे का मुळ्याचा पेशंट आहे? कुठून आणलंच रे बाबा हे?
दादी माझ्या डायरेक्टरला काहीतरी झालंय दादी.
अरे अरे आरतीवर बसला असेल ते.
दादी चला दादी,
अरे आधी बटन, आधी आधी
अरे बटन बंद कर, बटन बंद कर.
चला दादी,
बटन बंद करा, आधी बटन बंद करा. काय होतं?
दादी चला
हो हो हो.
दादी.
मायला कशाला आर्थिंग वर बसावं, मेलं राव हे.
मला ऍक्शन म्हणायच्या आधी पॅकअप झालं की.
माझा डायरेक्टर गेला.
थांब बाबा थांब, अजून गेला नाही, थांब जरा. काय बाबा करा, काय बाबा.
कुठे फड माझा, कुठे फड?
अहो फड कसला फड? तुम्ही डायरेक्टर आहात ना, डायरेक्टर.
अहो तमाशाचा डायरेक्टर आहे मी, तमाशाचा.
तमाशाचा?
ते तमाशा जो रणबीर कपूर आणि दीपिकाचा पिक्चर नाही का, बहुतेक ते तमाशा.
हा.
अहो ते तमाशा नाही हो, ते ढिंग टिंग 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 वाजतंय ना ते तमाशा.
लावणीचा तमाशा.
हा लावणीचा.
अरे बापरे.
सप्लाय चालू करा, बरोबर द्यायला बरोबर डायरेक्टर आहे का हे? चल, चालू कर.